ठिकठिकाणी जी विकास कामं केली आहे ती आपल्याला सांगण्याची गरज नाही आहे आणि माझ्याकडे तेवढा वेळही नाही आहे, ती सगळी आपल्याला ज्ञातच आहे.
प्रभाग 9 मधून आम्हाला 4 उमेदवार दिलेले आहेत. मी पक्षाची वाट न बघता, AB फॉर्मची वाट बघता 8 दिवसापासून रणनीती सुरू केलेलं आहे.
विकास कामं करत असताना महाराष्ट्रावरती जेव्हा जेव्हा संकट आलं, म्हणजे कोकणातला पूर असू द्या, इर्शाळवाडीची घटना असू द्या,
आपल्याला कल्पना माझी तब्येत बरी नाही, पण जनतेचं प्रेम असलं ना आता आपण काम करू शकतो. मी पाहिलेलं आहे. जनता स्वतः सांगते, नाना तुम्ही येऊ नका, आम्ही तुमच्याबरोबर, तुमची तब्येत बरी नाही, पण ज्या जनतेने निवडून दिल्या त्यांच्याकरता जाणे गरजेचं आहे.
आपले आणखी कोरोनाचं संकट असू द्या, अशा प्रत्येक संकटामध्ये आपण वृत्तवाहिनीवरती बघितलेलं आहे, न्यूजवरती बघितलेलं आहे की सर्वात प्रथम धावून जाणारा नेता आणि त्यांची टीम म्हणजे शिवसेना आणि शिंदे साहेब, हे आपल्याला सर्वांनाच माहिती आहे.
राज्याच्या उपमुख्यमंत्री शिंदेसाहेब असतील, माननीय खासदार साहेब असतील, या भागात यश दशा आपण जे काम केलेलं आहे, माननीय उपमुख्यमंत्री शिंदेसाहेब असतील, माननीय ते जनते पोचलं पाहिजे. सगळ्यात म्हणजे लाडली बहीण, लाडली बहीण स्पष्ट भूमिका घेतली.
आणि आम्ही त्याच पक्षाचे नगरसेवक आहोत आणि आता सध्याचे उमेदवार देखील आहोत.
अनेक लोक कोर्टात गेले, सांगितलं लाडली बंद करा, पण राज्यपक्ष स्पष्ट सांगितलं का कुठल्या लाडली बंद झाला.
साहेबांनी मुख्यमंत्री असताना बऱ्याच अशा कल्याणकारी योजना आणल्या.
आणि जो काम करतो, जो विकास करतो, विकासाच्या कामाला मत मागतो.
त्यातली सर्वात मुख्य योजना ही ठरलेली आहे महाराष्ट्रभरती, म्हणजे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना.
आम्ही बाकी काय बोलणार नाही. आम्ही अनेक कामं या भागामध्ये केलेले आहे. 2017 ठाणे आल्यानंतर 2022 ठाणे बरखास्त झाले, पण 3 वर्ष 3 वर्ष घडी पडलेली.
त्यामुळे तळागाळातल्या महाराष्ट्रातील महिलांना याचा खूप फायदा झालेला आहे. त्याचबरोबर आणखी महिला सक्षमीकरण असू द्या,
आमच्या पण शंका होती पुढे कसं होणार, पण आम्हाला एकच होतं, शिंदेसाहेब आणि खासदार श्रीकांत शिंदे त्यांच्या विशेष निधीमुळे या भागासाठी कामात आहेत.
आपल्या आणखी काही योजना असू द्या, या सर्व शिंदे साहेबांच्या मार्फत, शिवसेनेच्या मार्फत आपल्या सर्वांना मिळालेल्या आहेत.
म्हणून सांगतो, या भागात येत्या 15 जानेवारीला जनतेने विश्वास टाकलेला आहे.
आणि आम्ही साहेब जसे महाराष्ट्रात काम करतात तसे आम्ही नगरसेवक ही प्रत्येकजण आपापल्या वॉर्डामध्ये काम करत असतो.
प्रत्येक सोसायटी सहकार्य, सगळ्या सोसायटी वाट बघत असतात. उमेश पाटील या पॅनल बोलून घेतात. आज सुद्धा राजपूत मंडळाचा मोठा कार्यक्रम आहे. आमच्या जयश्री फाटक निवडून आलेले आहेत.
त्याचमुळे जनता ही शिवसेनेवरती प्रेम करते, कारण की शिवसेना हा काम करणारा पक्ष आहे.
आणि ठाणे शहरामध्ये ज्यांनी विश्वास जो 25 वर्ष धर्मवीर आंबेडकर साहेबांच्या नेतृत्वात ठाणे जिल्हा आहे, आज शिंदे साहेब आहेत, 25 राज्य केलेलं आहे.
आता 2007ला आलो अगोदर मी जिकडचं प्रतिनिधित्व करतो, महात्मा ज्योतिबा फुले नगर त्या नगराचं नाव आहे, आपल्याला तिकडची परिस्थिती माहितीच असेल.
आणि ठाणे महानगर जो विश्वास टाकले शिंदे 7 नगर बिनविरोध झालेले आहेत. आज जयेश पाटील त्याबद्दल त्यांचा अभिमान करतो.
तिथे रस्ते नव्हते, गटार नव्हते, शौचालय नव्हते, अशा बरेच समस्या होत्या.
आणि राजपूत मित्राच्या वतीनं या ठिकाणी जो कार्यक्रम घेतला आहे त्याबद्दल आयोगांचा धन्यवाद मानतो आणि माझे 2 शब्द संपवतो.
पण 2017ला ज्या ठिकाणी मी निवडून आलो, सर्वप्रथम आम्ही त्या ठिकाणी रस्ते बनवले, सर्व चाळी.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्याला सर्वांना माहितीच आहे, येत्या 15 जानेवारीला महानगरपालिकेच्या निवडणुकीचा बिगुल वाजलेला आहे. प्रभागामध्ये आम्हा चारही नगरसेवकांना आपल्या राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा सध्याचे विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब, आपल्या कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर जी श्रीकांत शिंदेसाहेब यांनी आम्हा चारही उमेदवारावरती विश्वास ठेवत या ठिकाणी परत उमेदवारी आम्हाला या ठिकाणी जाहीर केली. त्यानंतर उमेदवारी जाहीर होण्याच्या आधीपासूनच आम्ही या प्रभागामध्ये ठिकठिकाणी कॉर्नर सभा, मीटिंग असो, प्रचार असो, या ठिकाणी सर्व ठिकाणी चालू केलेला होता. आणि आमचे जेव्हा तिकीट जाहीर झाली त्याच दिवसापासून आम्ही चारही नगरसेवक, चारही उमेदवार त्याच जोमाने शिवसेनेच्या प्रचाराला लागलो. आम्ही केलेली कामं म्हणजे माझे जे सहकारी नगरसेवक आहेत ते 3-3 टर्म काम केलेत आणि लास्ट टाईम प्रशासक लागू झाल्यामुळे 3 वर्ष एक्स्ट्रा म्हणजे माझेही 8 वर्ष या प्रभागामध्ये काम झालेलं आहे आणि आम्ही लोकांची कामं केलेली आहेत, लोकांचे प्रश्न सोडवलेले आहेत. खासदार साहेबांच्या मार्फत जो निधी मिळाला त्याच्यामुळे आम्ही भरघोस कामं या प्रभागामध्ये केलेली आहेत आणि त्याचीच पोचपावती म्हणून आज नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद जो आहे तो शिवसेनेच्या पाठीशी ठामपणे नागरिक या प्रभागातील उभे आहेत व गेल्या वेळेस जसं आम्हा चारही उमेदवाराला भरघोस मतांनी या ठिकाणी विजय मिळाला होता, तोच विजय याही वेळेस आम्हाला या जनतेकडनं मिळणार आहे असा जनतेने आम्हाला ठाम विश्वास दिलेला आहे आणि या ठिकाणी आम्ही चारही उमेदवार विजयी होऊ.